Maha M T व्हीच्या मिशन विधानसभा कार्यक्रमाअंतर्गत आपण राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांचा आढावा घेतो. आज मुंबईतल्या दिंडोशी विधानसभेतील राजकीय समीकरणांचा वेध घेऊया. सिनेमाचं माहेरघर असलेली फिल्म सिटी या मतदारसंघात येत असल्यामुळे इथल्या प्रत्येक राजकीय घडामोडीवरती संपूर्ण देशाचं विशेष लक्ष असतं. शिवसेना अखंड असताना सुनील प्रभू दोनदा दिंडोशीतून निवडून आले. मात्र पक्षफुटीनंतर इथली राजकीय परिस्थिती पूर्णतः बदलली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीवर त्याचे काही पडसाद उमटतील का? सुनील प्रभू हॅट्रिक साधतील की महायुती त्यांची विकेट काढेल, हेच आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मराठी, उत्तर भारतीय आणि आदिवासी असा संमिश्र वस्तीचा हा मतदारसंघ. दोन हजार नऊचा अपवाद वगळता सुनील प्रभूंनी या मतदारसंघावर एक हाती वर्चस्व राखले. दोन हजार चौदा मध्ये तत्कालीन आमदार राजहंस सिंह यांचा पराभव करून ते जायंट किलर ठरले होते. दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेना आणि भाजप युतीच्या बळावर त्यांनी छप्पन हजारावरून ब्याऐंशी हजार मतांचा पल्ला गाठला. आता ना भाजप सोबत आहे, ना मूळ शिवसेना आणि ना माजी नगरसेवक. त्यात राजहंस सिंह भाजपमध्ये दाखल झाले आहे, तर मोहित कंबोज यांनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी मोठी ताकद उभी केली आहे. त्याची प्रचिती लोकसभा निवडणुकीत आली. लोकसभेला दिंडोशी मतदारसंघात महायुतीने उबाठाच्या तोंडाला फेस आणला. जे अमोल कीर्तीकर इकडून पन्नास हजारांची आघाडी घेतील असा अंदाज मानला जात होता, तिथे त्यांना केवळ सतराशेचीच आघाडी मिळाली. त्यामुळे सुनील प्रभू यांच्यासमोर अस्तित्व टिकवण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. अँटी इन्कम्बन्सीचा मोठा फटका प्रभूंना सहन करावा लागू शकतो असा सर्वेक्षणांचा अंदाज आहे. दोन वेळा संधी दिल्यानंतरही विकास कामांच्या बाबतीत हा मतदारसंघ मागे राहिला. त्यामुळे स्थानिकांमध्ये रोष आहे. सुरुवात होते ती मालाड पूर्वेकडील आप्पापाड्यापासून. लाखाच्या आसपास लोकसंख्येचा हा भाग अतिशय दाटीवाटीचा आणि झोपडपट्ट्यांनी वेढलेला आहे. स्थिती इतकी वाईट की एखाद्या झोपडीला आग लागली तर अग्निशमन दलाचे बंब पोचणे देखील अवघड. एखाद्याच्या घरात मेडिकल इमर्जन्सी आली तर रुग्णाला उचलून मुख्य रस्त्यापर्यंत आणावं लागतं, कारण रुग्णवाहिका घरापर्यंत पोहोचण्यासाठी रस्ताच नाही. गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिकांना अशा वेळी मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. महाराष्ट्रातल्या गावागावात नळाचं पाणी पोचलं असताना आप्पापाडा आणि त्यालगतचा भाग अजूनही सार्वजनिक नळाच्या पाण्यावर अवलंबून आहे. नोकरदार महिलांना त्याचा त्रास दररोज सहन करावा लागतो. एस आर ए प्रकल्प राबवून या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्याचं आश्वासन प्रभूंनी दहा वर्षांपूर्वी दिलं होतं. मात्र दुसरी टर्म संपत आली तरी आप्पापाडा मागासच राहील. इथल्या रस्त्यांची स्थिती मुंबई गोवा महामार्गापेक्षाही वाईट. कुरार गावापासून पुढे रमेश हॉटेल ते पार महाराष्ट्र नगरपर्यंतच्या रस्त्यावर कधी डांबर पडलं हे प्रभूच सांगू शकतील.
दुसरं म्हणजे रस्त्यांची रुंदी अगदीच कमी असल्यामुळे बेस्ट बस चालक इकडे येण्यास फारसे अनुत्सुक असतात. त्यावर तोडगा म्हणून छोट्या आकाराच्या बसचा पर्याय पुढे आला, परंतु इथल्या लोकसंख्येसाठी त्या पुरेशा नाही. परिणामी रिक्षावाल्यांची संख्या वाढल्यामुळे मोठ्या वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागतं. उदाहरणादाखल सांगायचे झाल्यास शांताराम तलावापासून आप्पापाड्यापर्यंत बेस्टची बस पोहोचायला तासभर लागतो. चालत हे अंतर त्याही पेक्षा कमी वेळात कापता येईल. नॅशनल पार्कच्या जमिनीवरील झोपड्यांचा प्रश्न प्रभूंना अद्यापही सोडवता आलेला नाही. आप्पापाड्याशिवाय कुरारगाव, पिंपरीपाडा, संतोषनगर, वडारपाडा या मोठ्या झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाचा प्रश्न अधांतरीच आहे. काही ठिकाणी एस आर एच्या इमारती उभ्या राहिल्या असल्या तरी त्यांना मूलभूत सोयीसुविधा पुरवण्यात आलेल्या नाही. काही ठिकाणी झोपड्या तोडल्या असल्या तरी बांधकाम सुरू झालेलं नाही. त्यामुळे हक्काचं घर सोडून भाड्याच्या घरात राहावं लागत असल्याने लोकांचा रोष वाढला आहे. आमदार केवळ निवडणुकीच्या काळातच फिरकतात, एरवी सणासुदीला बॅनरबाजी करण्यापलीकडे त्यांचा मतदारसंघात वावर नसतो, अशी तक्रारही स्थानिकांची आहे. स्थानिकांचा रोष आणि पक्षफुटीनंतर निर्माण झालेलं आव्हान यंदा प्रभूंना मारक ठरणार आहे. त्यातही पक्षांतर्गत इच्छुकांची संख्या मोठी असल्याने बंडखोरीचा धोका अधिक आहे. त्यात sharad pawar गटाच्या विद्या चव्हाणही उमेदवारीसाठी आग्रही आहे. गेल्या विधानसभेला त्यांनी सुनील प्रभू विरोधात निवडणूक लढवत अडतीस हजार मतं घेतली होती. त्याशिवाय मनसेचंही मोठं आव्हान असणार आहे. राज ठाकरेंच्या भावजय शालिनी ठाकरे, दुसरीकडे महायुतीकडे राजहंस सिंग, मोहित कंबोज, गणेश शिंदे, वैभव भरडकर यांच्यासारख्या मातब्बर नेत्यांचं बळ असल्यामुळे यंदा प्रभूंची हॅट्रिक हुकणार हे जवळपास निश्चित मानलं जातं. तुम्हाला काय वाटतं, दिंडोशीतल्या मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने लागेल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MAHA M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.